हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. हे पहा, मी दुसरे पण एक ऑर्डर केले होते प्रॉडक्ट मीशोवरनी. हे पण मला खूप छान असं आलेलं दिसतंय प्रॉडक्ट, पण मी अजून हे काय ओपन केलं नाही आहे. मी आता ओपन करत आहे. मी हे मागवलेलं आहे लाटणं आणि पळपट. हा, मी आता ओपन करत आहे. बंद कर मग. पळपट ओपन करत आहे.
हम्म.
वाव, हे पहा किती सुंदर लाटणं आलेलं आहे पळपट.
हम्म.
पाहिलं का? एका हे लाटणं आणि पळपट खूप छान आलेलं आहे मीशोवरनं. आणि ह्याची प्राइस आहे
273.
273 रुपये. आणि खूप छान आहे पळपट लाटणं आहे. हे लाटणं आहे ना, काव्याला मारायसाठी मागवलंय मी, की काव्या खूप त्रास देती म्हणून हे लाटणं आणि पळपट मी मागवलेलं आहे मीशोवरनं.
हम्म.
खूप छान आलेलं आहे.